काय चाललंय, झालं का चहा पाणी? आणि मी बनवते जेवण संध्याकाळचं. तर चहा पाणी झाला माझा पण आणि बनवते जेवण. तर जेवण काही नाही, आपलं साधं सोपंच आहे. चपाती बनवली, भरीत बनवलं आहे वांग्याचं आणि पिठलं बनवलं आहे. डाळ भिजायला टाकली होती, चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ म्हणते, चण्याची डाळ म्हणते. तर डाळ भिजायला टाकली होती, मस्त हिरव्या मिरचीमध्ये बनवलं आहे. आला होता त्याच्यामुळे व्हिडिओ कट केला होता. तर मस्तपैकी असं हिरव्या मिरचीमध्ये लसूण जिरे वाटून मस्तपैकी पिठलं बनवलं आहे गरम गरम आणि वरून कोथिंबीर टाकून घेते. आणि सकाळी नाश्त्याला मेथीचे पराठे बनवायचे. तर मस्तपैकी पीठ भिजून ठेवले आता डब्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवते. मग सकाळी लय गडबड होती ना एवढं बनवायचा, तर म्हटलं आत्ताच पीठ भिजून ठेवते आणि मग सकाळी बनवायचे. तर पिठलं मस्तपैकी बनवलं आहे गरम गरम गावच्यासारखं. तर बघा तुम्ही, हे बघा पिठलं एकदम भारी बनले आणि वरतून कोथिंबीर टाकून घेते आता. मी त्याच्यासोबत चपात्या बनवल्यात. हे बघा डाळीचं पिठलं, डाळ भिजून छान होतं आहे असं. आणि इकडं पीठ भिजवून घेतले पराठे बनवायला सकाळी नाश्त्याला. इकडे चपात्या बनवल्यात, डब्यामध्ये ठेवल्यात, कडक होत्यात त्याच्यामुळे डब्यात ठेवल्यात मी. आणि हे भरीत बनवून घेतले थोडंसं. तर कोणाकोणाला डाळीचं पिठलं आवडतंय नक्की सांगा, मी तर बनवते गावच्यासारखंच. आणि इकडं मसाल्याचा डब्बा घासून घेतला, तर आपले मसाल्याचे वाटे इकडं घासून घेतला, घाण झाला होता डब्बा जरा. झाकण लावून ठेवते, त्या कडक होत्या चपात्या त्याच्यामुळे डब्यात ठेवल्या मी. आता हे फ्रीजमध्ये डबा ठेवते. तर बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागतं पिठलं. तर बाजरीच्या भाकरी मी सकाळीच बनवल्या होत्या, तर म्हटलं नको आता, आणि सकाळची पण आहे थोडीशी, तर म्हटलं चपात्याच बऱ्यात, मग बनवल्या चपात्या. छान असं पिठलं बनवलं, कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा कमेंटमध्ये. सगळं काम आवरलेलं आहे मस्तपैकी, आता आराम करते जरा थोडासा. लय वेळची उभी राहिले, लय वेळची स्वयंपाक करते. चपात्या केल्या, पिठलं केलं, भरीत केलं, भांडे घासले, घरात झाडू मारला, पुन्हा पराठे बनवायचं त्याचं पीठ भिजवून घेतलं. तर चला आता बसते आता जरा निवांत. आणि व्हिडिओ बघत जा माझे, कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आणि आता वाजले आहेत 8, तर सगळं माझं काम आवरलं आहे. आणि सकाळी तर लय खूप धावपळ होती, दुपारी थोडा आराम केला, लवकर उठावं लागतंय, जावं लागतंय कामाला, 4ला उठावं लागतंय, स्वयंपाक करायचा, पाणी भरायचं, आंघोळ, नाश्ता बनवायचा, सगळं करून 5:30 वाजता मला घरातून निघावं लागतंय. तेव्हा मी 6 वाजता पोचते कामावर. काय सांगायचं आहे. तर चला, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, सपोर्ट करा प्लीज. आणि व्हिडिओ बघत जा. आवरले सगळं आता जिथले तिथं. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.